नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्राचे नऊ रंग ह्या विशेष उपक्रमात मी सौ मेधा घोंगे आपले सहर्ष स्वागत करते आहे. आज रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज नवरात्राची सातवी माळ, काली मातेची माळ. आजचा रंग आहे केशरी. उग्र रूप भयंकर मुद्रा, उग्र रूप भयंकर मुद्रा, काली मातेच्या रूपात, काली मातेच्या रूपात. गर्दभ वाहन तिचे, गर्दभ वाहन तिचे, शस्त्र खड्ग हातात, शस्त्र खड्ग हातात. पडताच केशरी रंगाची, पडताच केशरी रंगाची, आभा साऱ्या नभांगणी, आभा साऱ्या नभांगणी. ऊर्जा शक्ती उत्साहाने, ऊर्जा शक्ती उत्साहाने, सुखावते सारी धरणी, सुखावते सारी धरणी. आपल्याला माझा व्हिडिओ आवडल्यास like, comment, share and subscribe जरूर करा. धन्यवाद.